तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी रात्रीचा प्रवास केला असेल. त्यात मित्रासोबत नाईट ड्राईव्ह म्हणजे काही विचारायलाच नको. रात्रीच्या शांत वातावरणात मोकळ्या रस्त्यावरून ड्राईव्ह करण्याची एक वेगळीच मजा असते. पण प्रत्येक रात्र आणि आपली वेळ सारखी नसते, कारण कधी कधी असे काही भयानक अनुभव वाट्याला येतात ज्याचा आपण साधा विचारही केला नसतो. असाच हा एक भयान अनुभव. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर प्रसन्न सोनावणे यांनी पाठवला आहे. मी नाशिकला वास्तव्यास आहे. प्रसंग मागच्या वर्षीचा आहे. मी आणि माझा मित्र प्रशांत, ज्याला मी प्रेमाने बबल्या म्हणतो, आम्ही दोघं मुंबईला गेलो होतो. आम्ही शॉपिंगच्या निमित्ताने आणि नातेवाईकांना भेटण्यासाठी नेहमी मुंबईला जात असतो. मित्राकडे कार असल्यामुळे आम्ही बाय रोड जातो. त्या दिवशी आम्ही कारने गेलो होतो, पण सकाळी निघण्याऐवजी आम्ही रात्री निघालो, म्हणजे जास्त ट्रॅफिक लागणार नाही. जेवण वगैरे आटोपून साधारण 10ला निघालो. रस्त्यामध्ये पेट्रोल पंपावर थांबून गाडीत पेट्रोल फुल करून घेतलं. आम्ही दोघंच होतो, त्यामुळे मनसोक्त गप्पा चालल्या होत्या. साधारण 1-1.5 तासांच्या प्रवासानंतर माझा मित्र म्हणाला की एखाद्या टपरीवर थांबून चहा घेऊ, म्हणजे ड्राईव्ह करताना झोप लागणार नाही. तसे मीही म्हणालो, वातावरणातही गारवा जाणवतोय, मस्त गरम गरम चहा घेऊ आणि सोबत भजी वगैरे मिळाली तर मग काही विषयच नाही. आमचे बोलणे सुरू असतानाच रस्त्याकडेला एक चहाची टपरी दिसली. तसे आम्ही तिथे थांबलो. तिथून पुढे काही अंतरावरून कसारा घाट लागणार होता. 10 मिनिटात चहा प्यायलो आणि तिथून पुढच्या प्रवासाला निघालो.
याआधी आम्ही असा रात्रीचा प्रवास केला होता, त्यामुळे नाईट ड्राईव्ह करणे आम्हाला काही नवीन नव्हते. काही वेळात आम्ही कसारा घाटात पोहोचलो. गाड्यांची ये जा सुरूच होती, पण जसजसे आम्ही घाट चढू लागलो तसे वर्दळ कमी जाणवू लागली. काही अंतर पार केले असेल आणि गाडी अचानक झटके खात बंद पडली. मी कार सुरू करायचा प्रयत्न करू लागलो, पण काही केल्या कार सुरूच होत नव्हती. तितक्यात बबल्या जरा गंभीर होत म्हणाला, पशा, इथे थांबणे चांगले नाही. मी मात्र त्याला मस्करीच्या स्वरात जरा हसतच म्हणालो, हो रे, जसे काही एखादे भूतच समोर येणार आहे ना आपल्या. मी जसे हे वाक्य बोललो तसे आम्हाला एक वेगळाच आवाज ऐकू आला. आम्ही दोघंही स्तब्ध होऊन एकमेकांकडे पाहू लागलो. मला एक गोष्ट खटकली की आपली गाडी बंद पडल्यापासून एकही वाहन दिसलं नाहीये. मी काही बोलणार तितक्या समोरून कोणीतरी येताना दिसलं. वाहन नव्हते, कोणी व्यक्ती अंधारातून चालत येत होती. आमच्या कार हेडलाईटचा प्रकाश जरी समोर असला तरीही त्याच्या थोडे बाजूला ती व्यक्ती चालत येत होती. त्यामुळे काही क्षण आम्हाला कळलं नाही, पण जसजसे ती व्यक्ती आमच्या दिशेने चालत येऊ लागली तसे आम्हाला दिसले की ती एक नववधू असावी. म्हणजे तिचा पेहराव तसा होता. लाल रंगाची साडी नेसली होती जी खूप चमकत होती. तिची नजर समोर होती आणि ती त्याच एका नजरेत पाहत सरळ चालत जात होती. मी मित्राला म्हणालो, बबल्या, हा काहीतरी वेगळाच प्रकार दिसतोय. एकतर ही एकटी नसणार, यांची टोळी असेल. आपण काही विचारायला गेलो तर काही खरे नाही आपले. पण त्यावर मित्र म्हणाला, असेलही, पण तिच्याकडे पाहून मला काहीतरी वेगळंच वाटतंय पशा. आपल्याला या भागातून निघायला हवे. आम्ही कार सुरू करायचा प्रयत्न करू लागलो. बऱ्याच प्रयत्नानंतर कार सुरू झाली आणि आम्ही पुढे निघालो. बराच वेळ आम्ही शांतच होतो, पण मी न राहून त्याला विचारलं, काय होतं रे ते? त्यावर तो काहीच बोलला नाही. काही अंतर पुढे गेल्यावर एक वळण आले आणि तो म्हणाला, पशा समोर बघ. त्याच्या आवाजात मला भीती अगदी स्पष्ट जाणवली. माझ्या तोंडून नकळतपणे बाहेर पडले, अरे ही तर तीच बाई आहे. कसलाही विचार न करता मी गेअर टाकला आणि कारचा वेग वाढवला. ताशी 70 ते 80च्या वेगात मी त्या घाटाच्या वळणातून गाडी चालवत होतो. पुन्हा एक वळण आले आणि तीच बाई रस्त्याकडेला उभी दिसली.
त्यानंतरच्या प्रत्येक वळणावर ती बाई निर्विकार भाव आणून रस्त्याकडेला उभी दिसायची. आम्ही देवाचे नाव घेऊ लागलो आणि कारचा वेग वाढवला आणि तितक्यात पुन्हा एकदा कार बंद पडली. कारच्या इंजिनचा आवाज जसा थांबला तसे आजूबाजूच्या परिसरातील भयान शांतता आम्हाला प्रकर्षाने जाणवू लागली. आता मात्र आम्हा दोघांची भीतीने चांगलीच तंतरली. एव्हाना आमच्यासोबत घडत असलेला प्रकार हा अमानवीय आहे हे आम्हाला कळून चुकले होते. बबल्या, आता काय करायचे? माझ्या तोंडून नकळत हे वाक्य बाहेर पडले. त्यावर तो काहीच म्हणाला नाही, म्हणून मी त्याच्याकडे पाहिले तर तो कारच्या साईड मिररमध्ये एकटक पाहत होता. तो काय पाहतोय हे मीही थोडे वाकून पाहण्याचा प्रयत्न केला आणि तिथले भयान दृश्य पाहून माझा उरला सुरला त्राणही निघून गेला. गाडीच्या टेल लाईटच्या प्रकाशात पुसटसे दिसले की तीच बाई मागे आ वासून उभी आहे. जणू आम्ही गाडीतून उतरण्याची वाटच पाहते. मी देवाचे नाव घेतले आणि जोरात गाडी इग्नाईट केली. देवाच्या कृपेने ती चालूही झाली. मग काय, सुसाट वेगात घेत आम्ही घाटातून बाहेर पडलो. काय घडलं, कसं घडलं हे बोलायची इच्छा नव्हती. बराच वेळ आम्ही काहीच न बोलता गाडी तशी चालवत राहिलो. एव्हाना 3:30 होऊन गेले होते. काही अंतरानंतर थोडा वस्तीचा परिसर लागला तेव्हा कुठे हायसे वाटले. तितक्यात मला एक टपरी दिसली. तसे मी गाडी रस्त्याकडेला घेत थांबवली आणि दोघंही खाली उतरलो. एव्हाना 4, 4:15 झाले असावेत. मी पुढे चालत गेलो आणि 2 चहा द्या असे त्या टपरीवाल्याला सांगितले. आम्हा दोघांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. ते पाहून तो टपरीवाला म्हणाला, काय झालं भाऊ, तुम्हाला काही दिसलं का रस्त्यात? मी एकदम त्याच्याकडे पाहिलं, पण काहीच बोललो नाही. त्यावर तो काही न विचारता सांगू लागला, बहुतेक तुम्ही त्या बाईला पाहिलं. खूप जणांना दिसते ती. तुमची गाडी बंद पडली होती का घाटात? मी फक्त होकारार्थी मान डोलावली. त्यावर तो पुढे सांगू लागला, साधारण 7 वर्षांपूर्वी नवीनच लग्न झालेल्या एका जोडप्याचा अपघात झाला होता तिथे. त्यात ती जागीच गेली होती.
तेव्हापासून तिचा आत्मा तिथेच अडकून पडलाय असे सगळे म्हणतात. त्या भागात हमखास गाडी बंद पडते. का पडते ते कोणाला माहीत नाहीये, पण ती बाई खूप जणांना दिसलीये. तुम्हीही अनुभवलं तिला. त्याचं बोलणं ऐकून आम्ही सुन्न झालो होतो. आम्ही गणपती बाप्पाचे नाव घेतले आणि पुढच्या प्रवासाला लागलो. आजही कधी मुंबईला जायचा बेत झाला की आम्ही रात्रीचा प्रवास आवर्जून टाळतो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.